आकाशवाणी MUMBAI, संदेश नाईक प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गणेशोत्सवाच्या मंगलपर्वाची आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनानं सांगता. राज्यभरात विसर्जन मिरवणुकींना सुरुवात. भारत आणि अमेरिका यांच्यात सकारात्मक, दूरदृष्टीपूर्ण, व्यापक आणि जागतिक धोरणात्मक भागीदारी असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. भारत रशियाकडून तेल खरेदी करत राहील अशी केंद्रीय अर्थमंत्र्यांची स्पष्टोक्ती. आणि आशिया करंडक हॉकी स्पर्धेत सुपर फोरमध्ये आज भारताचा सामना चीनविरुद्ध. गणेशोत्सवाच्या मंगलपर्वाची आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनानं सांगता होत आहे. गणेश विसर्जन सोहळ्यासाठी MUMBAI, पुण्यासह स्थानिक प्रशासनांनी सुरक्षा, स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरणपूरक व्यवस्थेची काटेकोर आखणी केली आहे. ठिकठिकाणी विसर्जनासाठी कृत्रिम तलावांची व्यवस्था केली असून अनेक ठिकाणी मूर्तिदानाचा उपक्रम राबवण्यात येत आहे. राज्यभरातल्या विसर्जन सोहळ्याचा आढावा ऐकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
MUMBAI चं मुख्य आकर्षण असलेल्या लालबागचा राजा मंडळाच्या गणेश मूर्तीच्या विसर्जन मिरवणुकीला आज सकाळी सुरुवात झाली. विसर्जन मिरवणूक मार्गावर भाविकांची अलोट गर्दी झाली आहे. विसर्जन सोहळा निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी MUMBAI पोलीस सज्ज आहेत. MUMBAIतल्या दोनशे नव्वद कृत्रिम तलावांची यादी W W W dot M C G M dot G O V dot in या संकेतस्थळावर गुगल मॅप लिंकसह उपलब्ध आहे. क्यू आर कोड स्कॅन किंवा B M C WhatsApp chatbot आठ नऊ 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 दोन दोन आठ नऊ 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 वरून उपलब्ध केली असल्याची माहिती पालिकेनं दिली आहे. पुण्यात मानाच्या पहिल्या कसबा गणपतीला पुष्पहार अर्पण करून भव्य वैभवशाली मिरवणुकीला सुरुवात झाली. त्यानंतरच्या इतर मानाच्या गणपतींच्या विसर्जन मिरवणुकीलाही सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीनगर इथं घरगुती गणपती विसर्जनाला सुरुवात झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात जवळपास छत्तीस हजार पाचशे पाच घरगुती आणि एकसष्ट सार्वजनिक गणेश मूर्तींचं विसर्जन केलं जाणार आहे. यासाठी जिल्हा प्रशासनानं चोख व्यवस्था केली आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी नागपूर महानगरपालिकेद्वारे शहरातील सर्व तलावांमध्ये गणेश मूर्तींच्या विसर्जनाला पूर्णतः बंदी घातली असून चारशे एकोणीस कृत्रिम विसर्जन तलावांची व्यवस्था केली आहे.
नंदुरबारमधल्या गणेश विसर्जन मिरवणुकीला आज सकाळी सुरुवात झाली. दादा आणि बाबा गणपतीच्या रथांची हरिहर भेट ही या गणेश उत्सव मिरवणुकीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू असते. धुळ्यातही सकाळपासूनच पांझरा नदीत गणपती विसर्जनासाठी भाविक गर्दी करत आहेत. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर परभणी जिल्हा पोलीस दलही सज्ज आहे. जालना शहरात महानगरपालिकेच्या वतीनं गणपती विसर्जनाची तयारी पूर्ण केली आहे.
दरम्यान MUMBI त विसर्जन मिरवणुकांच्या पार्श्वभूमीवर ईद ए मिलाद निमित्तची मिरवणूक येत्या सोमवारी काढण्याचा निर्णय मुस्लिम समाजानं घेतला आहे. भारताच्या परकीय चलनसाठ्यात अंदाजे साडेतीन अब्ज डॉलर्सची वाढ नोंदवण्यात आली आहे. एकोणतीस ऑगस्टला संपलेल्या आठवड्यातली ही वाढ असून हा साठा एकंदर सहाशे चौऱ्याण्णव अब्ज डॉलर्सपेक्षा थोडा अधिक आहे. रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या आकडेवारीनुसार या साठ्याचा प्रमुख घटक असलेली परकीय चलन मालमत्ता देखील जवळपास पाचशे चौऱ्याऐंशी अब्ज डॉलर्सपेक्षा अधिक असून त्यात साधारण दीड अब्ज डॉलर्सपेक्षा थोडी जास्त वाढ नोंदवण्यात आली आहे. सोन्याच्या साठ्यातही वाढ नोंदवण्यात आली असून ती साडेशहाऐंशी अब्ज डॉलर्सपेक्षा अधिक आहे. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं छप्पन्नाव्या बैठकीत वस्तू आणि सेवा कररचनेच्या सुसूत्रीकरणाला मान्यता दिली असून यापुढे फक्त पाच आणि अठरा टक्के अशी दोन स्तरात जीएसटी कर आकारणी होईल. या सुधारणेचं स्वागत व्यापारी तसंच सामान्य नागरिकही करत आहेत. जीएसटीच्या पुनर्रचनेमुळे अनेक वस्त्र आणि पादत्राणं स्वस्त झाली आहेत. हातानं विणलेले कपडे आणि भरतकाम केलेल्या शाली यांच्यावरचा कर बारा टक्के होता, तो पाच टक्के करण्यात आला आहे. टोप्यांवरचा करही बारा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आला आहे. तसंच छत्र्यांवरचा करही बारावरून पाच टक्के झाला आहे. त्यामुळे या वस्तू ग्राहकांना स्वस्त मिळणार आहेत. तसंच अडीच हजारांपेक्षा कमी दर असलेल्या पादत्राणांवरच्या करात कपात करून ते पाच टक्के करण्यात आलं आहे. अडीच हजारांपेक्षा जास्त दर असलेल्या कपड्यांवरचा कर बारा टक्क्यांवरून वाढवून अठरा टक्के झाला आहे. ऐकूया यावर एका पैठणी विणकर कविता ढवळे यांची प्रतिक्रिया.
आमच्या पैठणी व्यवसायाला म्हणजे आता आम्हाला ते एक्स्ट्राचे जे टॅक्स द्यावा लागत होता तो कमी झाल्यामुळं आम्हाला त्याचा फायदा होईल किंवा तो कस्टमरला पण जर जसं वाटत होतं की आता हे जास्तच टॅक्स द्यावा लागायचे किंवा आम्हाला पण ते रॉ मटेरियलवरती सुद्धा आम्हाला जास्तच टॅक्स व्हायचे, तर याचा फायदा आम्हाला नक्कीच होईल की ते थोडं कमी असल्यामुळे सगळ्यांना असं थोडं समाधान वाटेल की थोडे टॅक्स वगैरे कमी झालेत म्हणून.
राज्यातल्या शाळांमध्ये त्रिभाषा धोरण निश्चित करण्यासाठी शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याबाबतचा शासन निर्णय काल प्रसिद्ध झाला. या समितीत भाषा सल्लागार समितीचे माजी अध्यक्ष doctor Sadanand More, National School of ड्रामाचे संचालक डॉक्टर वामन केंद्रे, शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर अपर्णा मॉरिस, डेक्कन महाविद्यालयाच्या भाषा विज्ञान प्रमुख सोनाली कुलकर्णी, शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर मधुश्री सावजी आणि बालमानसतज्ज्ञ डॉक्टर भूषण शुक्ल हे सदस्य असतील. तर समग्र शिक्षा अभियानाचे राज्य प्रकल्प संचालक संजय यादव सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. येत्या तीन महिन्यात ही समिती आपला अहवाल सरकारला सादर करेल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या A I R news Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
भारत आणि अमेरिका यांच्यात अतिशय सकारात्मक, दूरदृष्टीपूर्ण, व्यापक आणि जागतिक धोरणात्मक भागीदारी आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी उभय देशांमधल्या संबंधांबाबत केलेल्या विधानावर त्यांनी समाजमाध्यमावर प्रतिक्रिया दिली आहे. भारत आणि अमेरिकेतल्या संबंधांबाबत ट्रम्प यांनी अतिशय संवेदनशील आणि सकारात्मक भूमिका घेतल्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी कौतुक केलं आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध विशेष असून त्याबाबत चिंता करण्यासारखं काही नाही, असं ट्रम्प यांनी काल प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे एक श्रेष्ठ प्रधानमंत्री असून ते आपले कायमच चांगले मित्र राहतील, असं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. भारत यापुढेही रशियाकडून तेल खरेदी करत राहील आणि कोणत्याही निर्णयामागे राष्ट्रहित सर्वोच्च असेल, असं ठाम प्रतिपादन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलं आहे. रशियाकडून तेलाची खरेदी असो किंवा अन्य मुद्दा असो, योग्य दर आणि लॉजिस्टिक्सनुसार आपल्या आवश्यकतांना प्राधान्य दिलं जाईल, असं त्या काल एका मुलाखतीत म्हणाल्या. भारताच्या आयातीत कच्च्या तेलाचं प्रमाण अधिक असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. नवीन जीएसटी प्रणालीमुळे वस्तूंचा खप वाढेल, मात्र त्यामुळे भांडवली खर्चावर काहीही परिणाम होणार नाही. बहुतेक सर्व म्हणजे नव्याण्णव टक्के वस्तू आता सेवा आता शून्य किंवा पाच किंवा अठरा टक्के स्लॅब अंतर्गत येतात, असं त्यांनी सांगितलं. अमेरिकेनं पन्नास टक्के आयात शुल्क केल्यामुळे ज्या निर्यातदारांना फटका बसला आहे त्यांच्यासाठी काही उपाययोजना करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आत्मनिर्भर भारताचं उद्दिष्ट केवळ सर्व वस्तूंचं उत्पादन भारतात करायचं असं नाही, तर अनिश्चित जागतिक परिस्थितीत आत्मसन्मान अबाधित राखणं असंही आहे, असं सीतारामन म्हणाल्या. पुरवठा साखळीतली लवचिकता अधिक बळकट करण्यासाठी भारतानं अत्यावश्यक खनिजांच्या देशांतर्गत क्षमता निर्मितीवर लक्ष केंद्रित केलं आहे. देशात अत्यावश्यक खनिज पुनर्वापराला चालना देण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं नुकतीच पंधराशे कोटी रुपयांच्या प्रोत्साहन योजनेला मंजुरी दिली आहे. या उपक्रमामुळे किमान दोनशे सत्तर किलो टन वार्षिक पुनर्वापर क्षमता विकसित होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे सुमारे चाळीस किलो टन वार्षिक महत्त्वपूर्ण खनिज उत्पादन होईल. त्याचबरोबर सुमारे आठ हजार कोटी रुपये गुंतवणूक तसंच जवळपास सत्तर हजार प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होईल अशी अपेक्षा आहे. MUMBI त आत्मघातकी बॉम्बस्फोट घडवून आणण्याची धमकी देणाऱ्या व्यक्तीला MUMBAI गुन्हे शाखेनं उत्तर प्रदेशच्या नॉयडा इथून अटक केली आहे. गुन्ह्यात वापरलेला मोबाईल आणि सिमकार्डही पोलिसांनी जप्त केलं आहे. MUMBAI वाहतूक पोलिसांच्या व्हॉट्सअॅप हेल्पलाईनवर काल हा मेसेज आला होता. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन MUMBAI पोलिसांनी केलं आहे. भिवंडीमध्ये कामतघर परिसरातल्या एका इमारतीला काल रात्री आग लागली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. आशिया करंडक हॉकी स्पर्धेत सुपर फोरमध्ये आज भारताचा सामना चीनविरुद्ध होणार आहे. आतापर्यंत भारतानं एका सामन्यात विजय मिळवला आहे, तर दुसरा सामना अनिर्णित राहिला आहे. सुपर फोरच्या पदक तालिकेत भारत सध्या पहिल्या क्रमांकावर आहे. या संपूर्ण स्पर्धेत भारत अजेय राहिल्यानं आशिया करंडकासाठी प्रबळ दावेदार मानला जात आहे. सुपर फोरच्या दुसऱ्या सामन्यात कोरियासमोर मलेशियाचं आव्हान असणार आहे.
अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीत अमांडा अनिसिमोव्हा आणि अग्रमानांकित अरिना साबालेंका एकमेकींविरुद्ध मैदानात उतरणार आहेत. भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री साडेबारा वाजता हा सामना सुरू होईल. दरम्यान पुरुष एकेरीच्या उपांत्य सामन्यात यानिक सिन्नर यानं फिलिक्स ऑजर अलियासिम याच्यावर सहा एक, तीन सहा, सहा तीन, सहा चार अशी मात करून अंतिम फेरीत प्रवेश केला. अजिंक्यपदासाठी त्याचा सामना कार्लोस अल्कराज याच्यासोबत होईल. कार्लोस यानं नोवाक जोकोविचवर सहा चार, सात सहा, सहा दोन असा सरळ सेट्समध्ये विजय मिळवला. हवामान. कोकण, गोवा आणि मध्य MAHARASHTRAत आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर मराठवाड्यात सोसाट्याचा वारा, विजांसह मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज आहे. पालघर, नंदुरबार, धुळे तसंच नाशिक घाट परिसरात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून उत्तर कोकणातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसंच एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या पथकांनी आपत्कालीन परिस्थितीकरता सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनानं दिल्या आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गणेशोत्सवाच्या मंगलपर्वाची आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनानं सांगता. राज्यभर विसर्जन मिरवणुकांना सुरुवात. भारत आणि अमेरिका यांच्यात सकारात्मक, दूरदृष्टीपूर्ण, व्यापक आणि जागतिक धोरणात्मक भागीदारी असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. भारत रशियाकडून तेल खरेदी करत राहील अशी केंद्रीय अर्थमंत्र्यांची स्पष्टोक्ती. आणि आशिया करंडक हॉकी स्पर्धेत सुपर फोरमध्ये आज भारताचा सामना चीनविरुद्ध. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.